उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी आमची चर्चा झाली. मुंबईत भाजपच्या वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी भेट घेऊन महायुतीची भूमिका स्पष्ट करणार अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे.
उदय सामंत साहेब या ठिकाणी आलेले होते, त्यांच्याशी आमच्या सर्वांची चर्चा झाली आणि याच्यामध्ये असा निर्णय करण्यात आला की उद्या आम्ही भाजपचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांची मुंबईमध्ये भेट घेऊ आणि त्याच्यामधून महायुती जिल्ह्यामध्ये होणार की नाही ही भूमिका स्पष्ट झाली पाहिजे. दरम्यानच्या काळामध्ये आम्हालासुद्धा निवडणुकांची तयारी करायला लागेल आणि त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती आणि त्यांचे अर्ज मागवणे ही प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यामुळे महायुतीमध्ये जरी निवडणुका लढवण्याचा आमचा सगळ्यांचा विचार असला तरी दोन्हीकडून त्याला मान्यता मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टीने अधिकचा वेळ होऊ नये म्हणून उद्याच मुंबईला वरिष्ठ भाजपच्या नेत्यांची भेट घेण्याचं ठरलेलं आहे. त्याच्यामध्ये आदरणीय निलेशजी असतील, उदय सामंत साहेब असतील, मी असेन आणि जे कोणी नेते उपलब्ध असतील मुंबईत त्यांना घेऊन आम्ही ही भेट घेऊ.